नमस्कार, जिलेबी फाफडा तर सर्वांनाच आवडतो, तर आज आपण फाफडा घरी कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे करायची, अगदी परफेक्ट अशी रेसिपी आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचबरोबर फाफडाबरोबर जी चटणी असते ती चटणीसुद्धा कशी करायची ते सुद्धा आज दाखवणार आहे. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये 1 कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, चरा डाळीचं पीठ आहे हे. त्यामध्ये हिंग घालायचं आहे, अगदी पाव चमचा हिंग घालायचा आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. हळद घालायची आहे पाव चमचा, अगदी छोट्या चमच्याने मी इथे पाव चमचा हळद हिंग घेतलेला आहे. आणि आता इथे मी बेकिंग सोडा घालत आहे. तर इथे पापड खार जरी तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल, पण अगदी पाव चमचा मी इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे ओवा घ्यायचा आहे. तर इथे मी अगदी छोट्या चमच्याने 1.25 चमचा ओवा घेतलेला आहे. जर तुम्ही तुमचा पोहे खायचा चमचा असेल नॉर्मल तर त्याला 1 चमचा भरून तुम्ही ओवा इथे हातावर क्रश करून घालू शकता. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आणि अगदी ह्या छोट्या चमच्याने मी 2 चमचे इथे ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता हे तेल आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल इथे मी गरम वगैरे करून घातलेलं नाही आहे, आपलं नॉर्मल तेल आहे ते मी ह्यामध्ये घातलेलं आहे. त्याने आपला जो फाफडा आहे चांगला खुसखुशीत असा तयार होईल. आता हे तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि याची मूठ वळून बघायची, व्यवस्थित मूठ पिठाची वळली म्हणजे आपलं मोहन तेलाचं व्यवस्थित पडलेलं आहे. आता पीठ मळून घ्यायचं आहे, पण पीठ मळताना यामध्ये एकदम असं पाणी घालायचं नाही, कारण की हे पीठ आपल्याला अगदी पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं असं पीठ आपल्याला इथे पाहिजे आहे. तर आता पिठात पाणी घालताना थोडंसं थोडंसं घालायचं आहे, म्हणून इथे मी चमचा चमच्यानेच पाणी घालत आहे. तर सुरुवातीला 3 ते 4 चमचे मी इथे पाणी घातलं आणि पीठ मळायला घेतलं आहे. तर आता थोडंसं पाणी पुन्हा इथे लागणार आहे, तर पुन्हा 2-3 चमचे पाणी घालून घेते आणि पीठ व्यवस्थित जसं आपल्याला फाफडासाठी पीठ पाहिजे तसं इथे मळून घेते. तर अशा प्रकारे बघू शकता घट्टसर असं पीठ मळलेलं आहे, खूप जास्तही घट्ट नाही, जसं आपण पुरीला मळतो ना अगदी त्याच पद्धतीचं पीठ पाहिजे आपल्याला इथे मळलेलं. आता पीठ मळून झाले, वरनं थोडंसं तेलाचा हात लावून घेते, अगदी थोडंसं तेल लावूया आणि पुन्हा याला छान मळून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता छान आपलं पीठ मळलेलं आहे. थोडंसं मळायला आपण याला वेळ द्यायचा आहे. अगदी मऊ असं पीठ आपलं छान मळलं गेलेलं आहे. आता याचा फाफडा आपण करायला घेऊया. तर अगदी सोपी पद्धत आहे करायची. छोटासा गोळा घ्यायचा, आपण पुरी लाटायला घेतो तसा, आणि असा लंबुळका थोडासा त्याला आकार द्यायचा, असा लांबट आकार द्यायचा. आणि आता फळी घ्यायची, पोळपाट घ्यायचं, हाताच्या मागच्या बाजूने थोडंसं दाबून घ्यायचं पीठ आणि अगदी अलगद अलगद हात असा आपला पुढे सरकवायचा आहे. थोडासा हाताला जोर द्यायचा दाबायला आणि सरकवताना अगदी अलगद हाताने असं पुढे पुढे पीठ सरकत जायचे. आता चाकू घ्यायचा, असा क्रॉस चाकू न ठेवता असा आडवा चाकू ठेवायचा आहे फळीवर आणि खालच्या बाजूने आपण ह्या जो फाफडा आहे तो मोकळा करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. जर तुम्ही इथे चाकू थोडासा जरी क्रॉस केला तर इथे आपला फाफडा तुटू शकतो, त्यामुळे आडवा चाकू ठेवत पुढे पुढे सरकवायचा आणि असा परफेक्ट आपला फाफडा इथे रेडी झालेला आहे. तुम्हाला जवळनं दाखवते. आता पुन्हा दुसरा करून दाखवते, तो प्लेटमध्ये काढून घेतलाय. अजून एक करून दाखवते. हाताचा जो मागचा भाग आहे त्याने आपल्याला अलगद हळूहळू असं पीठ सरकवत न्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आहे का नाही करायला किती सोपं झाला निघाला. असा आपला दुसराही फाफडा तयार झालेला आहे. अजून एक तुम्हाला करून दाखवते. बघा त्याची जाडीसुद्धा बघा, खूप जाडसरही नाही आणि खूप पातळही नाही, परफेक्ट असं आपलं टेक्स्चर आलेलं आहे फाफड्याला. आपलं पीठ ह्यासाठी अगदी व्यवस्थित मळलं गेलेलं पाहिजे. हे बघा मस्तपैकी रेडी झालेलं आहे. आता इथे तेलसुद्धा तापायला ठेवलेलंच आहे. पसरट अशी कढई घ्यायची आहे किंवा पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये फाफडा आपला व्यवस्थित बसेल असं आपलं भांडं पाहिजे तळायसाठी. आता तेल तापलंय की नाही चेक करायसाठी मी छोटासा गोळा तेलामध्ये टाकला, बुडबुडे येऊन पिठाचा गोळा वर आलाय म्हणजे तेल व्यवस्थित तापले. अगदी खूप कडकडीतही आपल्याला तेल इथे गरम करून घ्यायचं नाहीये. आता यामध्ये आपण फाफडे जे आहेत बनवलेले ते तळून घेऊया. तर इथे माझ्या पॅनमध्ये आता 3 फाफडे अगदी व्यवस्थित बसतात ते, त्यामुळे इथे मी 3च टाकते. तर तेल अगदी धूर येईपर्यंत आपल्याला कडक असं गरम करायचं नाहीये आणि अगदी थंडही नकोय, मीडियम असा गॅस ठेवायचा आहे आपला. आणि आता हे फाफडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता आपण त्याला थोड्या वेळाने उलट पलट करत मस्तपैकी तळून घेऊया. तर आता हे फाफडे तळताना अगदी आपण नेहमी काही तळायचे जे पदार्थ असतो ते कसा एकदम गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घेतो. तर फाफडे तसे न तळता फाफडे आपण बघतो बाजारामध्ये असं ते पिवळसरच असतात, तर आपल्याला रंग याचा अजिबात बदलू द्यायचा नाहीये, पिवळाच रंग ठेवायचा आहे, पण अगदी कुरकुरीत असा आपला खुसखुशीत असा आपला फाफडा व्हायला पाहिजे. त्यामुळे आपण त्याला थोडा थोड्या वेळाने उलट पलट करत मस्तपैकी अगदी तळला गेला की मग काढून घ्यायचा आहे. फक्त खूप लालसर असा रंग त्याचा आणायचा नाहीये. तर हे बघा अशा प्रकारे आपले मस्त हे फाफडे तळून झालेले आहेत. तर आता आपण ते काढून घेऊया. अगदी खुसखुशीत असे आपले हे फाफडे तयार झालेले आहेत. त्याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा तळून घेते. आता ह्याच्याबरोबर खायला मस्तपैकी मिरची तळून घेऊया. तर मिरचीला मी मधनं कट लावून घेतलेला आहे, नाहीतर तेलामध्ये तुम्ही जर अख्ख्या अशा मिरच्या टाकतील ते उडायची भीती असते, त्यामुळे थोडासा कट लावून घेतला. वाटलं तर त्यामध्ये मिरचीमध्ये मीठ जरी भरलं तरी खूप भारी लागते. आता आपण चटणी करणार आहोत, जी फाफड्याबरोबर आपल्याला चटणी मिळते बाजारात, ती चटणी करणार आहोत. खूप सोपी आहे. अगदी ह्या छोट्या चमच्याने पोहे खायचा हा चमचा, याच्याने 3 चमचे इथे मी तेच डाळीचंच पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे, त्याच चमच्याने 2 चमचे इथे दही घेतलं आहे. आणि आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आपल्या अंदाजाने आणि पाणी घालायचं आहे. आणि फक्त ह्याच्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. खूप जास्त आता ह्यामध्ये पाणी सुरुवातीला घालायचं नाही, अगदी थोडं पाणी घालून ह्या पिठाच्या गुठळ्या, दही आणि पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्या गुठळ्या फक्त मोडून घ्यायच्या आहेत. गुठळ्या व्यवस्थित मोडून झाल्या की मग नंतर ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता गुठळ्या छान मोडून झालेल्या आहे, दही आणि पीठ छान मिक्स झाले. आता यामध्ये मी हे कप भरून पाणी घालते आणि आता हे पुन्हा सर्व छान मिक्स करून घेते. आता कढई गरम करायची, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं, फोडणी द्यायची आहे आपल्याला, फोडणीसाठी लागतं तेवढं अगदी अर्धा चमचा मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची, मोहरीला व्यवस्थित तडतडू द्यायचं. मोहरी तडतडल्यानंतरच ह्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे भरपूर असा आणि मग ह्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर इथे 2 ते 3 मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या आणि त्या घातलेल्या आहेत. हिंग घालायचा आहे अगदी पाव चमचा, हळदसुद्धा पाव चमचा घालायची आहे. आता कढीपत्ता मिरची चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या की मग नंतर ह्यामध्ये आपण जे पिठाचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते मिश्रण ह्यामध्ये घालायचं आहे. आता ही चटणी म्हणजे थोडक्यात आपण कढी जशी करतो तशीच ही चटणी आहे, फक्त ह्यामध्ये साखर थोडीशी जास्त घालायची. तर इथे 1 चमचा मी 1.25 चमचा साखर घातलेली आहे, कारण की ही चटणी आहे थोडीशी गोडसरच असते. आता मीठ सुरुवातीला आपण घातलेलंच होतं, तर वाटलंच थोडंसं मीठ ह्यामध्ये घाला. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. मीठ घाला थोडंसं, कोथिंबीर घाला ह्यामध्ये. आणि आता आपल्याला हे जी चटणी आहे ती चांगली घट्टसर करून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला हे जे पीठ आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर फक्त किती 3 ते 4 मिनिटं आपण मीडियम गॅसवर ह्याला व्यवस्थित शिजवून घेऊया आता. तर तुम्ही बघू शकता अगदी 3 मिनिटांमध्येच मस्तपैकी हे शिजलेलं आहे. अशीच मिळते की नाही फाफड्याबरोबर आपल्याला चटणी, तशी चटणी ही रेडी झालेली आहे. साखर थोडीशी जास्त घाला, म्हणजे सेम जशी हॉटेलमध्ये असते तशीच ह्याला चव येते. फाफडासुद्धा आपला तयार आहे मस्त, त्याबरोबर गरमागरम मिरच्या तळलेल्या तयार आहेत, चटणीसुद्धा तयार झालेली आहे. काय मग आज मस्त जिलेबी फाफड्याचा आपला नाश्ता रेडी आहे. जिलेबीसुद्धा घरीच माझ्या आणलेली होती. आणि आता हा फाफड्यावर वर टाकायसाठी मी इथे मसाला केलेला आहे. तर मसाल्यामध्ये फक्त काय आहे तर मिरची पावडर, थोडासा चाट मसाला आहे, तिथं आमचूर पावडर घेतली तरीसुद्धा चालेल, आणि थोडंसं मीठ. वरनं मस्तपैकी भुरभुरलं ह्या फाफड्यावर आणि मस्तपैकी जिलेबी फाफडा, मिरची चटणी छान एन्जॉय केली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.